सकाळ झाली, सकाळ झाली आणि साऱ्या सृष्टीला जाग आली. बघा किती मस्तपैकी पारिजातकाची फुले उमललेली आहे आणि आजकाल हे दृश्य मी तुम्हाला रोजच दाखवत आहे. अजून या साईडची गोळा करायची राहिलेली आणि इकडची गोळा केली तर एवढी गोळा झाली आणि अजून ही आणि तशी अजून ती पडताय, ही पडू राहिले, हे पडताय अजून. चला आता हे घेते गोळा करून आणि मस्तपैकी झाडांना टाकून देते. आणि तिकडं सूर्य उगवत आलेला आहे, सूर्योदय होत आलेला आहे बघा मस्त. आता आज ह्या झाडांना टाकते मी. इथं पडलेला सडा जो होता तो काढला आणि यामध्ये टाकून दिला आणि इथंच सडा जसा काय पडलेला आहे. अजून ह्या चांदण्या खाली यायच्या आहे, अजून लटकून आहे. आमच्या इथं आहे ना ह्या सर्व चांदण्या अंगणामध्ये पडतात. पारिजातकाची फुले, प्राजक्ताची फुले, हे काय अंगणामध्ये.
तर अशा पद्धतीने माझी साधी भोळी मी ही मांडणी केलेली आहे. आता पूजेला सुरुवात करते. अमृत गणपतीला. ओम गणपती नमः, ओम गणपती, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, ओम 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 गणपती नमः, ओम गणपती नमः. इथं सुपारीची पण शेंदूर आहे, सखी पार्वती, केशर चंदन, केशर चंदनाचा लेप हा.
अगदी दरवर्षी जशी करत करते मी पूजा, अगदी त्याच पद्धतीने केलेली आहे. माझ्याकडे काही पुस्तक नाही आहे. मी कथा किंवा आरती जे आहे ते मोबाईलमधूनच करणार आहे. पण हे जे आहे हे मला पुरतं माहिती होतं की ही कशी करायची, कारण लहानपणापासून मी करत आलेली आहे ही पूजा. आणि ही पूजा
माझ्या मुलासाठी मी ही हरतालिकेची पूजा करत आहे.
ओम नमः शिवाय, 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 नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम गणपती नमः, ओम गणपती नमः, ओम गणपती नमः, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
आता हे वस्त्र मी पिंडीला अर्पण केलेलं आहे आणि त्याच पद्धतीने जे विड्यावर जे गणपती सुपारी आहे त्यांनाही चंदन तिलक देऊन आणि फूल वगैरे अर्पण केलेलं आहे. आता शंकराला पांढरी फुलं जास्त आवडतात, म्हणून जेवढी जमेल तेवढी मी पांढरी फुलं आणलेली आहे. चाफ्याची ऐनवेळेस भेटलीच नाही, चाफ्याला एकसुद्धा फुल नव्हतं, तर मग मला हे चांदीचे फुलं दिसले आणि पारिजातकाचे फुले पारिजातकाचे फुले मी वरच्यावर झेलूनच आणलेली आहे. आणि ह्या ज्या सर्व पत्री आहे ह्या पत्री मी
अकरा घेतलेले आहे. हे बेलाचं पान आहे, हे अकरा आणि बाकीच्या ज्या पत्री आहेत त्या पण सुद्धा मी अकरा अकरा आणलेल्या आहे. आणि प्रत्येक पत्री वाहताना ओम नमः शिवाय म्हणत म्हणत मी पिंडीवर अर्पण करत आहे. आता आमच्या परिसरामध्ये जेवढे जेवढे प मला ही पानं सापडली ती मी घेतलेली आहे. याच्यात कनेराची आहे, पेरूची आहे, चिक्कूची आहे आणि आंब्याची पण प पत्री आहेत आणि बेलाची आणि हे पाच फळं. तर पाच फळामध्ये मी केळी, सीताफळ, चिक्कू, पेरू आणि आवळा हे सर्व मला आपल्याच इथं सापडले. फक्त केळी ही बाजारातून आणली होती. आता सखी पार्वतीला तिचं जे लेणं आहे ते लेणंसुद्धा मी अर्पण केलेलं आहे आणि बांगड्या वगैरे किंवा वस्त्र हे पण मी दिलेलं आहे. तर अशा पद्धतीने माझी ही साधी भोळी पूजाची मांडणी आहे. आणि आता मी कथा वाचणार आहे, तर कथा मी सर्वांना पण ऐकवणार आहे, तर जरूर ऐका. कथा वाचायच्या अगोदर मी आता अगरबत्ती आणि म्हणजे धूप आणि शुद्ध तुपाचा दिवा आता मी ओवाळत आहे, कारण तो तेवत ठेवून मग ती कथा वाचणार आहे. तर आता कथेला मी सुरुवात करते, सर्वांनी जरूर ऐका.
कहाणी श्री हरितालिकेची. एके दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसले होते. पार्वतीने शंकराला विचारलं, महाराज, सर्व व्रतात चांगलं असं व्रत कोणतं? श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत असेल तर मला सांगा आणि मी कोणत्या पुण्याईने आपले पदरी पडेल हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, जसा नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ, ग्रहात सूर्य श्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, देवात विष्णू श्रेष्ठ, नद्यात गंगा श्रेष्ठ, त्याप्रमाणे हरतालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे हे तुला सांगतो. तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलं आणि त्याचं पुण्य त्याच्या त्याच पुण्यानं तू मला प्राप्त झाली. ते ऐक. हे व्रत भाद्रपद महिन्यातील पहिल्या तृतीयाला करावं. ते पूर्वी तू कसं केलंस ते मी तुला आता सांगतो. तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावं म्हणून मोठं तप केलंस. चौसष्ट वर्ष तर झाडाची पिकली पानं खाऊन होतीस. थंडी, पाऊस, ऊन हे तिन्ही दुःख सहन केलीस. हे तुझे श्रम पाहून तुझ्या वडिलांना फार दुःख झालं व अशी कन्या कोणाला द्यावी अशी त्यां अशी त्यांना चिंता पडली. इतके तिथं नारद मुनी आले. हिमालयानं त्यांची पूजा केली व येण्याचं कारण विचारलं. तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहे, ती विष्णूला द्यावी. तो तिचा योग्य नवरा आहे. त्यांनीच तुझ्या त्यांनीच मला तुझ्याकडे मागणी करण्यास पाठवले आहे, म्हणून इथं मी आलो आहे. हिमालयाला मोठा आनंद झाला. त्यांना ती ही गोष्ट कबूल केली. नंतर नारद तिथून विष्णूकडे आले विष्णूकडे आले. त्यांना ही हकीकत कळवली व आपल्याला व आपण निघून दुसरीकडे गेले. नारद गेल्यावर
तुझ्या वडिलांनी ही गोष्ट तुला सांगितली. ही गोष्ट तुला रुचली नाही. तू रागवलीस असं पाहून तुझ्या सखीनं रागवण्याचं कारण विचारलं. तेव्हा तू सांगितलं, महादेवा वाचून मला दुसरा पती करणे नाही असा माझा निश्चय आहे. असं असून माझ्या वडिलांनी मला विष्णूला देण्याचा कबूल केला आहे. याला काय उपाय करावा? मग मग तुला तुझ्या सखीने एका घोर अरण्यात नेलं. तिथं गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली. जवळच एक गुहा आढळली. त्या गुहेत जाऊन तू उपवास केला. तिथं माझं लिंग पार्वती पार्वतीसह स्थापिलस, त्याची पूजा केलीस. तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयाचा होता. रात्री जागरण केलं. त्या पुण्यानं इथलं माझं आसन हललं. नंतर मी तिथं आलो, तुला दर्शन दिलं आणि वर मागण्यास सांगितलं. तू म्हणालीस, तुम्ही माझे पती व्हावं याशिवाय दुसरी इच्छा नाही. नंतर ती गोष्ट मी मान्य केली. मी गुप्त झालो. पुढे दुसऱ्या दिवशी मी व्रतपूजा तू विसर्जित केली. मैत्रिणीसह त्याचं पारण केलंस. इतक्यात तुझे वडील तिथे आलेस. त्यांनी तुला इकडं पळून येण्याचं कारण विचारलं. मग तू सर्व हकीकत सांगितलीस. पुढे त्यांनी तुला मलाच देण्याचं वचन दिलं. तुला घरी घेऊन तुला घेऊन घरी आले. मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून मला अर्पण केले. अशी या व्रताची तुझी इच्छा पूर्ण झाली. या यालाच हरतालिका व्रत असं म्हणतात. सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव मंगल. लवथवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषय कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून या जल निर्मल वाहे जुळजुळा, जय देव जय देव जय श्री शंकरा, हो स्वामी शंकरा, आरती वाळू तुझ कर्पूर गौरा, जय जय देवी सखी पार्वती अंबिके, ज्ञापती ज्ञानदीपकलिके, आरती ओवाळी ते, जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सुष्मी, जय देवी जय ताराशक्ती अगम्य शुभचका गौरी, सांख्यमंती प्रकृती निर्गुण निर्धारी, गायत्री निजबीजा निगमागम सारी, प्रकटे पद्मावती निधर्माचारी, जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सुष्मी, जय देवी जय देवी.
चला मग माझी यूट्यूब फॅमिली, तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला जरूर कमेंट करा आणि जे कोणी नवीन आलं असेल त्यांनी सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर दाबा, म्हणजे जेणेकरून माझे काही जे व्लॉग असतील ते तुमच्यापर्यंत येतील आणि माझे छान छान व्लॉग पाहतील.
हे शिवशंकरा, हे व्रत मी माझ्या मुलासाठी केलेलं आहे.
आणि.